बीडमध्ये Santosh Deshmukh यांना कोरियाने मारलं, जे घडलं वीज कंपनीच्या राखेवरून. राखेतून फिनिक्स पक्षी जन्माला येतो म्हणतात, बीडमध्ये राखेतून गुंड जन्माला येतात, राज ठाकरे यांचं वक्तव्य. प्रशांत कोरटकरच्या दोन कार नागपुरातून जप्त, तपासाला वेग. कृत्याचा पश्चाताप, पण न्यायालयात मौन. चॅटजीपीटी युजर्सनी गिबली स्टाईल ए आय तयार करण्याबाबतीत थोडंसं रिलॅक्स व्हावं, कारण आता आमच्या टीमला झोपेची गरज आहे, सॅम ऑल्टमन. डेटिंगसाठी युवक युवतींना देणार अठ्ठावीस हजार, लग्नासाठी देणार अकरा लाख साठ हजार रुपये. जन्मदर वाढवण्यासाठी दक्षिण कोरियाची शक्कल. डिझेल कोट्यापासून पस्तीसशे नौका वंचित, शासनाच्या गलथान कारभारामुळे हजारो बोटी धक्क्याला. एक मे पासून जादा लाईट बिल, बेस्ट अदानी इलेक्ट्रिसिटीचा झटका, महावितरण टाटाच्या ग्राहकांना दिलासा. नवी मुंबई विमानतळावरून ठाणे गाठा पंचेचाळीस मिनिटात, सिडको बांधणार सव्वीस किलोमीटरचा उन्नत मार्ग, आठ हजार कोटींचा खर्च अपेक्षित. मुंबईचा सलग दुसरा पराभव, गुजरातचा छत्तीस धावांनी विजय, साई सुदर्शनचे निर्णायक अर्धशतक. सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान प्रकरणी राज ठाकरे निर्दोष. तुळजापूर मंदिरासाठी एक हजार आठशे सहासष्ट कोटींचा विकास आराखडा, मुख्यमंत्र्यांनी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या कामाचीही केली पाहणी. म्यानमारमधील भीषण भूकंपात तीन हजार चारशे आठ जण जखमी, एकशे एकोणचाळीस नागरिक बेपत्ता. अनेक इमारती, काही पूल कोसळले, एक धरण फुटले. भारतासह जगभरातून मदतीचा ओघ, संयुक्त राष्ट्रसंघाकडून बेचाळीस कोटींची तातडीची मदत. I P S Sudhakar Pathare यांचे अपघाती निधन, ज्योतिर्लिंग दर्शनासाठी जाताना काळाने गाठले. नमो शेतकरी हप्ता एकतीस मार्चपूर्वी देणार, अशी माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. लग्न केले नाही तर मग मुले कोणाची? धनंजय मुंडे यांच्या दाव्यावर न्यायालयाने केला सवाल. सुरक्षा दलांशी चकमकीत अठरा नक्षलवाद्यांचा खात्मा, मृतांमध्ये अकरा महिला नक्षली, मोठा शस्त्रसाठा केला जप्त. छत्तीसगडमधील घटना. वीज झाली स्वस्त, सामान्य जनतेसोबत उद्योगांनाही लाभ. राज्यातील वीज दरांमध्ये एक एप्रिलपासून दहा टक्क्यांची कपात लागू. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाहीच, अजित पवारांनी केले हात वर. उपमुख्यमंत्री म्हणाले, आम्हाला राज्यातील तेरा कोटी जनतेचा विचार करावा लागतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, कर्जमाफी भविष्यात शक्य नाही, असे ते म्हणाले नाहीत.